खूप छान उपक्रम आहे. अशा प्रकारचा उपक्रम खूप कमी लोक किंवा कमी ठिकाणी लेखकांना मिळतो. मुळात लेखकांना रिस्पेक्ट द्यावा यासाठी मंच असावा, हीच आयडिया मुळात युनिक आहे. इकडे तुम्हाला प्रत्यक्ष परफॉर्म करायला, व्यक्त व्हायला एक व्यासपीठ मिळत आहे आणि गेल्या वर्षभर हा कार्यक्रम चालू आहे. असा व्यासपीठ ही सांभाळणं विशाखा कशाळकर प्रतिष्ठानची जबाबदारी नाही, तर माझी पण जबाबदारी आहे. मगाशी वेंगुर्लेकर आणि आणखीन कोणी मतं व्यक्त केली की पैसे लागले तर स्वेच्छामूल्य घ्या, तर मला असं वाटतं की ती योग्य सूचना आहे, करेक्ट सूचना आहे. कारण पैशाअभावी किंवा प्रेक्षकांच्या अभावी अशा गोष्टी बंद पडता कामा नयेत. तुम्ही फक्त लिहिता, तुम्ही पाहता का? तर स्पर्धांमध्ये जाऊन तुम्ही जर एकांकिका बघाल तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी आणखीन चांगल्या कळू शकतात. मराठी थिएटरवरती, लेखनावरती आणि ह्याच्यावरती अनेक पुस्तकं उपलब्ध आहेत. आपण थिअरीचा पार्ट नाही करतो, परंतु ते आपण चालतो का किंवा ते पाहिलं का लेखक ज्याला व्हायचं आहे. तेंडुलकरांची किंवा पुलंची किंवा मतकरींची एकांकिका आपण वाचली आहे का, हे पण आपण विचार करायला हवा. जेवढं तुम्ही बाहेरून गेन कराल ते आतमध्ये रुचवलं पाहिजे आणि मग ते आपोआप बाहेर येईल. आत्ता ज्या एकांकिका होतात ते सिनेमा एपिसोडिक प्रकारच्या होतात, त्यामुळे त्याच्यातली ती गंमत त्याच्यामध्ये बघायला मिळत नाही. लोकेशन एक पाहिजे, थॉट एक पाहिजे, त्याचा प्रवास तुम्हाला बघायला मिळाला पाहिजे लेखक म्हणून. चमकदार वाक्य आणि हे याच्यावरच एकांकिका वर जाते असं नाही. प्रल मयेकरांच्या एकांकिका तुम्ही वाचल्या पाहिजेत. तुम्हाला जर संवादाबद्दल पाहिजे तर संजय पवार हे प्रल मयेकर आहेत. आमच्या काळातले ते हुकमी लेखक होते की जे आपले विषय खूप छान पद्धतीने द्यायचे. टाळ्यांची वाक्य हा कन्सेप्ट नाही आहे. ऑडियन्सचं जे पार्टिसिपेशन आहे त्या मिळवण्यामध्ये हे लेखक अतिशय हुशार आणि मानलेले लेखक आहेत. लेखकांसाठी हा प्लॅटफॉर्म उभा केला आहे, त्यामुळे त्याला सपोर्ट करणं हे आवश्यक आहे. तिथे तुम्हाला दिग्दर्शकाची, ॲक्टरची किंवा कोणाचीही गरज नाही. तुम्ही स्वतः या गोष्टीला परफॉर्म करू शकता किंवा सांगू शकता. संकेतचं आवडलं मला, तो सात का आठ वेळा इथे आला स्पर्धेला. तुम्ही स्पर्धेला अजिबात घाबरू नका, कारण हा प्लॅटफॉर्म तुमच्या बक्षिसासाठी आणि तुमचा नंबर ठरवण्यासाठी अजिबात नाही आहे. हा प्लॅटफॉर्म तुमच्यामध्ये लिहिण्याला एक कारण देणारा प्लॅटफॉर्म आहे. मला सुद्धा बरंच लिहावंसं वाटतं, पण मी कोणासाठी लिहू, तर मी यासाठी लिहीन, असा प्रश्न तुम्हाला पडला पाहिजे. कारण तुम्हाला कारण कोणीतरी देत आहे. आपण एक म्हणतो ना, बुलावा आहे आहे असं म्हणतो, तसा आहे हा बुलावा आहे. इंटर कॉलेजिएट आणि स्पर्धा आणि ते होत राहील. लेखकाला लिहिण्यासाठी एक कारण जे पाहिजे ते कारण सगळ्यात महत्त्वाचं मोटिवेटिंग कारण जे आहे ते तुम्हाला देतं. पर्पज तुम्हाला हाच असायला पाहिजे की मला दर महिन्याला एक एकांकिका लिहायची आहे. किती सुरेख आयडिया आहे. मला सुद्धा इथे बसल्या बसल्या दोन एकांकिका सुचल्या. आवडलं मला, मला परत यायला इथे आवडेल. Vishakha Kashalkar Pratishthan पुरुषोत्तम नंतर फर्स्ट टाइम आम्हाला इकडे अनुभव झाला. पुरुषोत्तमला असंच आहे, लोक मुलं पळत असतात. ज्यांना बक्षीस मिळालं नाही त्यांना पण शुभेच्छा, त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे. इथे लिहायला तर म कशाचीही तुम्हाला चिंता करायची गरज नाही, कारण आपण सगळं करू शकतो इकडे. कारण नाटक किंवा एकांकिका आहे ना, ते ऑडियन्सच्या मनामध्ये सुरू होते, ते कितव्या मिनिटाला सुरू होते त्याला महत्त्व आहे. काही नियम आहेत, आडाखे आहेत. तुम्ही कुठल्या मोमेंटला विषयाला हात घालता त्या मोमेंटला ऑडियन्स रिलेट करतो, नाहीतर ऑडियन्स चाचपडत राहतो. आणि ऑडियन्स एकदा सरकला हातात ना की तो मिळत नाही, तो सांगता येत नाही, तो पकडायचा असतो लेखकाने. त्याला हुक म्हणतो आम्ही. त्याला कितव्या मिनिटाला तू हुक लावतोस त्याला, त्यावरती आहेत. आणि मग ते लिहिणारे लेखक इतक्या सफाईने आतमध्ये हुक टाकतात, ते कौशल्य लेखकाचं, ते मान्यच करायला पाहिजे की स्टोरी टेलिंग किंवा कंटेंट कशा पद्धतीने सांगता, कुठला जॉनर वापरून सांगता, ते तुमच्यावरती आहे, ते तुमचं वैशिष्ट्य असू शकेल. ओव्हरऑल मगाशी बोललो तेच वाक्य कंप्लीट करतो. म्हणजे संध्याकाळ आणि रात्र चांगली गेली, मला आवडलं. आणि तुम्हा सर्वांना जे लेखक आहेत, लिहित आहेत, त्यांना शुभेच्छा. आणि परत एकदा भेटू. मला यातल्या प्रयोग स्टेजवर झालेला बघायला आवडेल.